भारत विरुद्ध अफगाणिस्तान सेमीफायनल झाला पक्का. तर असे असणार आहे संपूर्ण पॉइंट टेबलचे समीकरण आणि भारत विरुद्ध अफगाणिस्तान या दोन्ही टीमांमध्ये सेमीफायनल सामना खेळला जाणार आहे. तर ते कोणत्या प्रकारे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भारताची टीम ए गटातून सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. ए गटातून भारत आणि न्यूझीलंड या दोन टीमा सेमीफायनलसाठी पात्र झालेल्या आहेत. तर ब गटातून अजून कोणतीही टीम सेमीफायनलसाठी पात्र झालेली नाही. यामध्ये अफगाणिस्तान, ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिका या तीन टीमा रेसमध्ये आहेत. तर आपण पाहूया संपूर्ण पॉइंट टेबलचे समीकरण. भारत आणि अफगाणिस्तान हा सामना यांच्यामध्ये कसा सेमीफायनल सामना होऊ शकतो हे आपण पाहूया. मित्रांनो, अफगाणिस्तानने शानदार कामगिरी केलेली आहे. अफगाणिस्तानने इंग्लंडचा पराभव केला. तर अफगाणिस्तान सध्या बी ग्रुपमध्ये क्रमांकावरती आहे. तर मित्रांनो, अफगाणिस्तान आणि ऑस्ट्रेलिया यांच्यामध्ये आता सामना होणार आहे. तो सामना दोन्ही टीमच्या दृष्टीने खूप महत्वाचा असणार आहे. यामध्ये जर अफगाणिस्तान जिंकले तर अफगाणिस्तान सेमीफायनलसाठी पात्र होणार आहे आणि अफगाणिस्तानचे 4 पॉईंट होणार आहेत. ऑस्ट्रेलियाचा पराभव झाला तर ऑस्ट्रेलिया सेमीफायनलमधून बाहेर होईल आणि अफगाणिस्तान सेमीफायनलसाठी पात्र होईल. आणि जर साऊथ आफ्रिका इंग्लंड विरुद्ध जिंकली तर बी गटामध्ये साऊथ आफ्रिकाचे 5 गुण होतील आणि साऊथ आफ्रिका पहिल्या क्रमांकावरती राहील आणि अफगाणिस्तान दुसऱ्या क्रमांकावरती राहील. आता ग्रुप एचा समीकरण. तर भारत आणि न्यूझीलंड ग्रुप ए मधून सेमीफायनलसाठी पात्र झाले आहेत. तर भारताने पुढील सामना जिंकला, न्यूझीलंड विरुद्ध त्यांचा सामना आहे 2 मार्च रोजी. जर त्यांनी हा सामना जिंकला तर भारताची टीम ग्रुप ए मध्ये पहिल्या स्थानावरती राहील आणि ग्रुप ए मधील पहिल्या स्थानावरची टीम आणि ग्रुप बी मधील दुसऱ्या स्थानावरची टीम यांच्यामध्ये सेमीफायनलचा सामना होतो. तर ग्रुप ए मधून इंडिया आणि ग्रुप बी मधून अफगाणिस्तान असा सेमीफायनलचा सामना होऊ शकतो. तर भारत आणि अफगाणिस्तान असा सेमीफायनल सामना होऊ शकतो. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, अफगाणिस्तान ऑस्ट्रेलियाचा पराभव करेल का आणि सेमीफायनलसाठी पात्र होईल का? आणि भारत विरुद्ध अफगाणिस्तान या दोन्ही टीममध्ये सेमीफायनल सामना खेळ होईल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.